यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्।
राज, अरे राज, माझ्या बाळा.
अरे सुखी राहा पोरा, सुखी राहा.
राज, मी तुझा फार मोठा अपराधी आहे रे पोरा.
नाही बाबा, बाबा, खरं म्हणजे तुम्ही अपराधी नाही, अपराधी तर मी आहे बाबा. ते म्हणजे मी वेडाच्या बनामध्ये हे तुमचं घर सोडून गेलो होतो, पण आज बाबा परमेश्वराची कृपा की मी आज पूर्णपणे बरा होऊन आपल्या घरामध्ये परत आलोय, हा?
सुखी राहा पोरा, सुखी राहा.
अरे अरे, तुम्ही असे पुतळ्यासारखे उभे का आहात? अरे गप्प का आहात तुम्ही? अरे ओळखलं नाहीत का मला? हो टोनी मामा, आई, ओळखलं नाहीत का मला? अरे मी तोच तोच राज, राज शिवचरण देशमुख, हा या वाड्याचा खरा वारस.
बरा झाला मा, बरा झालास तू, दुरुस्त झालास तर. मी किती देवाजवळ जात होतो, पोता पोता नारळ फोडलो, का म्हणलो माझ्या राजले लवकर बरा कर देवा, म्हणून देवानं माझं ऐकलं ना, तू बरा झालास. आणि हा माझा टोनी दिव्यातली पाहिली तर रडरडत होता तुझ्यासाठी. आणि हा माझा भाऊ याचा तर जीवात जीव नव्हता.
ठीक आहे, यानंतर मात्र तुम्हाला आता कुठलीही काळजी करण्याची काय गरज नाही, कारण मी आता पूर्णपणे बरा झालोय ना. आणि हो, ज्या परमेश्वराने मला वेडातून बरं केलं ना, ज्या परमेश्वराने मला आशीर्वाद दिला, त्या परमेश्वराचे मला पहिल्यांदा आभार मानायचे आहेत. आणि या घरामध्ये सुख शांती नांदावी यासाठी मला परमेश्वराचं चिंतन करायचं आहे. परमेश्वराचं साकडं घातलेलं होतं ना, ते मला पूर्ण करायचं आहे. बाबा, बाबा, आपलं देवघर कुठं आहे बाबा?
अरे ये, ये बाळा, मी तुला देवघर दाखवतो, ये.
हा, चला बाबा.
बंद कर ना. गेला नंतर झाला ना. पूर्ण करा.
तो कोणतरी येऊन गेला ना, त्यांनी सांगितलं म्हणजे हा सगळा हिचा परत बोवाळा.
हो, सगळा पुण्य प्रताप हिचा. हा? पण मी नावाची शांता हो, शांता म्हटलं. हा? मी अशी त्याच्या राजच्या मनात अशी काही आग भडकवीन, अशी काही आग हडपी की भैया माणूस सह्य करणारी एक वेश्या आहे, वेश्या.
मालकीन बाई, स्वतःसारखं सांगायचं नाही मला. माहित नाही का, केळं विकता विकता किती लोकांच्या समोर शरीर विकलं, तिकडे भडव्याचा हात कोणी पैदा केला तिने.
ए भडवे, तुझी हे हिंमत!
खबरदार, खबरदार टोनी, खबरदार. यानंतर जर तुम्ही लक्ष्मीवरती हात उगारण्याचा प्रयत्न केला तर, आणि यानंतर जर असा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला ना, तर तुमचा हात, हा तुमचा हात अगदी मुळासकट उखडून काढल्याशिवाय राहणार नाही मी.
वा राज वा, एका दीड दमडीच्या मोलकरीसाठी आपल्या आईला आणि आपल्या भावाला धमकी देतोस?
आई, आई म्हणतेस तू स्वतः? अगं आई म्हणजे काय असते हे तरी तुला माहित आहे का? अगं आई म्हणजे वात्सल्याची मूर्ती, आई म्हणजे त्यागाचा धना. तशी तशी ती होती, ती माझी आई. अगं मी माझ्या आईचा चेहरा कधीच पाहिला नाही ग. अगं माझी आई काळी होती की गोरी होती, मी आजपर्यंत माझ्या आईला कधीच पाहिलं नाही ग. फक्त फक्त त्या भिंतीवरती टांगलेल्या फोटोतच मी आजपर्यंत माझा चेहरा पाहत आलोय. वाटलं होतं का, वाटलं होतं का या घरामध्ये तुझ्या रूपाने मला आई मिळेल म्हणून, पण नाही. तशी तशी होती ती माझी आई. आई तिच्यात आणि तुझ्यामध्ये फक्त एवढाच फरक होता की तू तू सत्याची मूर्ती आणि माझी आई खोटारडी होती. माझ्या हातून जर एखाद्या वेळी चूक झाली तर तू म्हणायचीस की आज तुला जेवण मिळणार नाही, तर निश्चितच निश्चितच त्या दिवशी तू मला उपवाशी ठेवायचीस. पण माझी आई खोटारडी होती. माझी आई अशीच म्हणायची की आज तुला जेवण मिळणार नाही म्हणून, परंतु रात्री रात्री स्वतः न झोपता माझा शोध घेत घेत फिरायची, जिथं असेल तिथून आणायची आणि मला स्वतः उपाशी राहून दोन घास जेवू घालायची. ती होती माझी आई. आज नाही ती आई. रस्त्यावरून उन्हात जाताना स्वतः स्वतः उन्हाचे चटके सहन करायची, पण माझ्या डोक्यावरती स्वतःच्या साडीचा पदर झाकायची, मला ऊन लागू नये म्हणून. ती होती माझी आई. ठेच लागून रक्त आणलेल्या माझ्या पायाला स्वतःच्या साडीची चिंदी पाडून माझ्या पायाचं रक्त बंद व्हावं म्हणून त्या ठिकाणी ती पट्टी बांधायची ना, ती होती माझी आई. पण तू मात्र मला चकमा देऊन त्यावरती मीठ चोळणारी कसाई आहेस, कसाई.
तुम्हाला वाटत असेल की या घरामध्ये मला संपत्तीची, इस्टेटीची भूक होती म्हणून. नाही, मला या संपत्तीची, या इस्टेटीची भूक नव्हती, तर मला भूक होती फक्त आईच्या प्रेमाची, आईच्या मायेची, तिच्या ममत्वाची, तिच्या वात्सल्याची. माझा मुलगा बरा व्हावा म्हणून या जगामध्ये प्रत्येक आईची इच्छा असेल. प्रत्येक आईला वाटत असेल की माझा मुलगा बरा व्हावा म्हणून. पण तू मात्र मला अधिकाधिक वेडा होण्यासाठी तू मला डोस देऊन जास्तीत जास्त वेडा करण्याचा प्रयत्न करत होतीस. पण या घरच्या मोलकरणीनं मात्र पै पै जमा करून माझ्यावरती उपचार केला आणि मला वेडातून बरं केलं. लक्ष्मी, लक्ष्मी, अगं तुझे उपकार मानावे ना तेवढे कमीच. आणि हो, तुम्हाला एक सांगतो, आता यानंतर या घरामध्ये राज चालेल ते फक्त आणि फक्त या राजचाच. आजपासून ती खोली माझी, त्या खोलीवरती तुमचा कुठलाही अधिकार राहणार नाही. लक्ष्मी, चाल, यांचं जे काही सामान असेल ना, सारं फेकून दे. चाल.
काय काय शांताबाई देशमुख, नाही खूप तोरा मिरवत होतीस ना? छम छम करत घरात वावरत होतीस. काय झालं? म्हणतात ना, उंदराला मिळाला हडकंडा आणि मोठा दुकानदार झालो. अगं तशी गत झाली तुझी, बघ आरशात. आणि लक्षात ठेव शांताबाई देशमुख, यानंतर एक जरी ब्र शब्द काढलास ना तर तीच वेळ येईल तुझ्यावर पुन्हा. केळ घ्या केळ, भुसावडी केळ, 40 रुपये डझन घ्या केळ.
बघितलंस शांताबाई, बघितलंस? हा? केळ घ्या केळ, भुसावळी केळ. काय साले साहेब, निघायची तयारी करा इथून, हा? नाहीतर बरं नाही तुमचं.
भाऊ, याचा राम नाम सत्य झालाच पाहिजे लग्नात.
ए बाबा, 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 काहीतरी आयडिया काढ, आयडिया काढ बाबा, काहीतरी आयडिया सांग, नाहीतर आपल्याला घर सोडून जावं लागेल बाबा.
काहीतरी सांग आता. नाही लागत. काही कर.
काहीतरी बाबा, तुझा टावर उभा बाबा, काहीतरी आयडिया काढ, नाही तर हा घरात आपल्याला ठेवत नाही बाबा.
अशा.
आता काढ बाबा, काढ.
अगं असा उगा मुगा घरातच पडला.
थांब ना बा, थांब. मला काहीच नाही समजत.
हा?
भाषा, चिंता करू नको, चिंता करू नको भाषा. हा बबन विभा घोटे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आयडियाचा टावर उभा. बाय भाषा इकडे या. समजा समजा याच्या डोक्याला परत मार लागला तर?
बाबा, एक तर तो कायमचा खतम होईल आणि या जगातून निघून जाईल, नाही तर वेळा राहील. तो कधीच कधीच दुरुस्त होऊ शकेल नाही मामा, कधीच दुरुस्त होऊ शकेल नाही.
हा,
पण मार लागल कसा?
मी सांगेन तसा.
कसा सांग ना तर.
सांग बाबा. बघ, आपण एक काम करायचं. भाषा, तू इकडे ये. एक काम कर, आपण पायरीवरती ऐल टाकायचा, पायरीवरती ऐल टाकायचा आणि तू तू काहीतरी नाटक कर, खूप नाटक कर, खूप ओरड. आणि नंतर आम्ही भाषा आणि मी राजला बोलवतो, राजला बोलवतो. तो राज जसा धावपळ करत खाली उतरणार तसाच पाय घसरून पडला की राम नाम सत्य आहे किंवा तो पागल होईल.
वा मामा वा. मामा, तुझा आयडियाचा टावर 4G चालू आहे, तुझा आयडियाचा टावर 5Gचा 5Gचा. मामा, मामा, हे घे मामा, आता मी आईल आणतो. आईल घरातच आहे, आईल आणतो आणि या पायरीवर टाकतो, म्हणजे याचा राम नाव सत्य.
सत्य आहे. असंच कर.
ए, काय झालं तुला? ए, बोल ना. ए, बोला, बोला, काय झालं तुला? ए, लक्ष्मी.
राजबाबू, राजबाबू, लाईट का बंद केलाय?
ए, लक्ष्मी, लक्ष्मी, अगं, हे बघ ना, हे बघ, लाईट सुरू आहे बघ. हे लक्ष्मी, हे बघ ना, बघ, लाईट सुरू आहे बघ. ए, काय झालं तुला?
राजबाबू, मला काहीच कसं काय दिसत नाहीये? राजबाबू, राजबाबू, मला काहीच दिसत नाही राजबाबू. ऐकू, मला काहीच दिसत नाही. मला काहीच दिसत नाही राजबाबू. मला काहीच दिसत नाही. नाही, नाही, नाही.
नियतीच्या वादळाने ते घाव असे केले. नियतीच्या वादळाने ते घाव असे केले. एका वादळी वाराने आघात असे केले. मोहरल्या जीवनाचे मोहर गळून गेले, मोहर गळून गेले. मोहरल्या जीवनाचे मोहर गळून गेले, मोहर गळून गेले.